जय श्रीकृष्ण माऊली. सायखेडा येथे गाथा पारायण आता चालू आहे. जिल्हा परभणी आहे आणि जिंतूर तालुक्यात हे सायखेडा गाव आहे. पण ह्या गावामध्ये बघितलं ना तर गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, रामायण वगैरे चालू असतो. एकादशीच्या दिवशी कीर्तन जागरण असतो आणि याच्यातच खूप आनंद वाटतो. आणि ह्या गावामध्ये मात्र नव्याण्णव टक्के लोक माळकरी आहेत, याचा आनंद वाटतो.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
राम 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 सीता राम राम राम, राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम राम.